नमस्कार मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर बैलगाडा शर्यत या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत आहे. आज व्हिडिओ बनवण्याचं एक विशेष कारण आपल्यासोबत आहे हिंदकेसरी किशोर ड्रायव्हर कदम, यांनी छत्रपती संभाजीनगरमध्येच नाही तर अखंड महाराष्ट्रामध्ये मुंबईच्या बिनजोड अड्ड्यामध्ये आज अ, वर्षानुवर्ष चालत आलेली बैलगाडी शर्यतीची परंपरा अ, चालवत आणलेली आहे आणि एक अ, खूप मोठा काळ या बैलगाडी क्षेत्राला दिला आहे. खूप अनुभव मोठा आहे आणि तो अनुभव जाणून घ्यायला आपण इथं आलोय आज. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
आज अ, किती वर्षापासून आपण आहात या बैलगाडी क्षेत्रात?
या बैलगाड्या क्षेत्रामध्ये आता माझं पंचवीस वरीच चालू आहे. बैलगाड्या म्हणजे बैल हाकलण्याचा वेळ दिला आपण पंचवीस वर्ष झाले.
पंचवीस वर्ष हा काळ खूप मोठा आहे.
हो.
पण हा नाद लागला कुठून होता नेमका, चालू कुठून झाली सुरू?
हा नाद कसा आहे आपल्याला, समजा इकडं थोडंफार परिस्थिती बिकट होती तर शौक लागला आपल्याला. पहिल्यापासून बैलाचं म्हणजे शौक आहे आपल्याला, बैल गाय यांचा शौक आहे, तर लागला आपल्याला नाद तो बैलगाडा क्षेत्राचा. तर त्यावेळेस काय आपले शमी वनडे हे चालत होते, आपली जुनी परंपरा.
हा,
आणि त्याच्यानंतर समजा बरे बरे बैल आणायला लागलो आपण, तर सेकंड चालू केला. तर सेकंडमध्ये बी आपण टॉपलाच खेळलो. त्याच्यानंतर अं, बिनजोड समजा ओळख होत होत चांगले टॉपचे बैल नंदी आले आपल्या हातात. त्याच्यानंतर बिनजोड खेळायला लागलो, तिकडे बी टॉपला खेळलो आपण मुंबईला याला. त्याच्यानंतर आता सेकंड चालू परत अं, आता तीन राऊंडचा खेळ आला, याच्यामध्ये भरपूर टॉपलाच आहे आपण.
हा जे किशोर ड्रायव्हर नाव हे खरं उजेडात कधीपासून आलं?
हे खरं उजेडात आला आपल्याला देवरूपी भेटला आपल्याला कन्हाई, आणि त्या कन्हाईनं आपला काळ पूर्ण पलटून टाकला. आज रोजी बी तो बैल आपल्यासाठी म्हणजे देवरूपी, त्याने त्यानेच आपलं नाव आज उजेडात आणले.
कन कन्हैया मित्रा आपल्यात मित्रांनो आपल्यात हयात नाही, पण आज बी त्याचं नाव अजरामर आहे. कन्हैया हा नेमका कुठला?
कन्हाई हा पहिला बैल होता विलास पवारचा. विल हो, अर्जुन मालकीचा.
ज्यांचा आता अर्जुन मालकीचा आहे.
तर त्यांचा बैल होता, त्यांनी आपले महेश शेठ पाटील ताडाले भिवंडीचे नगरसेवक, त्यांना विकला होता तो बैल. साडे दहा हा काल तरी बी सात आठचा काळ असना, तर त्यावेळेस बैल विकला होता त्यांनी साडे दहा लाखाला बैल दिला होता तो कन्हैया.
हा काळ कधीचा आहे?
म्हणजे त्यावेळेस तो बैल एक कोटी रुपयाचा बैल झाला तो आजच्या पोझिशन मध्ये.
साडे दहा लाख रुपये म्हणजे या कोटीची रक्कम त्या टायमाला.
हो.
काय सांगता येईल तुला कन्हैयाबद्दल, काय खासियत होती कन्हैयाची?
कन्हैया हे बघा, कन्हैया दोन्ही खांद होता आणि जी गती त्याला जाग्यान जी स्पीड होती, तर त्यावेळेस अं, मैदान राहत होतं अकराशे बाराशे फूट मैदान मुंबईत राहत होतं. तर जी गती जाग्यापासून तीच शेवटपर्यंत अकराशे बाराशे फूट त्याची गती होती. आणि एकदम शिस्तीमध्ये पळणारा बैल, एकदम नम्रताचा बैल, म्हणजे मार्का नाही काही नाही काही नाही, एक दोर राहणारा एकमेव बैल मुंबईमध्ये कन्हैया.
कशी पहिल्यांदा कसं जाणं झालं आपलं मुंबईला?
मुंबईला जाणं हे बघा, आपले मेन माणूस आहे आपला शिवाजी भाऊ जवळचे आपले मित्र आहे, तर त्यांचा हात मोडल्यामुळे आपल्याला तिथं जाण्याची योग आला आपल्याला. का त्यांनी मित्रपणा असल्यामुळे आपल्याला दुसरा ड्रायव्हर नाही नेताना आपल्याला फोन केला का बुवा किशोर भाऊ तुम्हाला मुंबईला येणं होईल का? तर आपण त्यावेळेस अं, बिकट परिस्थिती होती आपल्याला, तर आपण त्यांना हा बोललो. हा बोलल्यानंतर अं, गेलो आपण. गेलो तर त्याच्यानंतर सात ते आठ वर्ष तिकडंच काढले आपण मुंबईला.
सात ते आठ वर्षाच्या कालावधीत कोणकोणते बैल नामांकित आणले आपण तिकडं?
नामांकित का नाही हाकलला, मानक्या हाकलला, मोठा लक्ष्या हाकलला, अं, आपलं बनशी हाकलला, पंढरी शेठ फडक्याचा शेठचा बैजा हाकलला, अठ्याहत्तर अठ्याहत्तर मोठा त्यावेळेस तो अठ्याहत्तर अठ्याहत्तर एक्क्याऐंशी तो भरपूर पळ बैल पळत होता बाळू शेठचा.
बाळूशेठ पाटील.
हो, मोह पनवेलचे.
मोह पनवेलचे बाळू.
हा, आपले दिलीप शेठचे बैल, परत अं, आता विष्णू शेठ परलेगाव यांचे, परत अं, त्याच्यानंतर नारायण शेठ दामशे कर्जत यांचे बैल हाकलले. म्हणजे भरपूर हाकलले, पण मी मेन जे राहिलो अं, महेश शेठ पाटील ताडले यांच्याकडं आणि नारायण शेठ दामशे यांच्याकडं, म्हणजे आपले आणि त्यांचे रिलेशन घरच्या वणी आज बी.
अ, कोणत्या नेमक्या गाव काय वय वय वर्ष असेल तुमचं त्या टायमाला मुंबईला उतरले त्या त्यावेळेस?
वय त्यावेळेस असं ना आपलं वीसच्या वीस एकवीस वर्ष.
वीस एकवीस वर्षाच्या वयात म- मित्रांनो कालावधीत अ, एवढ्या मोठ्या अ, बैलांना हाकण्याचा योग आला. आज अ, बहु एवढा वर्षाचा अनुभव आहे. आज एवढी मोठी मोठी नामांकित बैल आणलीत. आज पण अ, पंचम हिंदकेसरी लखन तुम्ही घडवलाय.
हो.
आणि आज पण तुमचे आज एवढ्या वर्षातून असा कोणता बैल सांगता येईल की ज्या बैलासारखा बैल आज होणे नाही किंवा ह्या बैलासारखी गती नाही आजच्या?
हे बघा, बैल तर भरपूर झाले आपल्याकडं. बैलाचं आपला मध्ये बी एक काळ असा आलता का बाबे आणि संभा पळत होते, दोन वर्ष लगत त्यांच्यावर नंबर केले. परत अं, त्याच्या पहिले एकजूट आलती माझ्याकडं, मोने आणि बादल, तर ती पण दोन वर्ष कंटिन्यू नंबर घेतला आपण. असे भरपूर नंदी आणि कन्हैर सुद्धा इकडं आपण सेकंड मध्ये एक वर्ष नंबर केलेला आहे. त्याच्या पहिलं आपल्याकडं राजा म्हणून बैल होता, आपले आगळे आमचेच गावातले विठ्ठल भाऊ आगळेचा चुलत्याचा आणि त्यांचा बैल होता, तो पण दोन वर्ष नंबर पळाला आपण. असे भरपूर नंदी आले, पण अं, जे आपलं स्वप्न पूर्ण केलं आज रोजी तर ते लखननीच पूर्ण केलं.
पंचम हिंदकेसरी लखन, मनोहर भाऊ पाटील करोडी, छत्रपती संभाजीनगरकरांचा लखन.
हो हो. हो. हो.
बहु मोठा लक्ष्या पण आपण हाण- हाणलेला आहे, मोठा लक्ष्या चालवला.
हो.
काय होता अनुभव त्या टायमाचा?
हे बघा, मोठा लक्ष्या म्हणजे त्यावेळेस लक्ष्या म्हणजे टॉपचा नंदी. आज रोजी गंज काही लोक बोलते का आमचा बैल इतका पळतो तितका पळतो, पण त्या स्पीडचा बैल होणार नाही, आतापर्यंत नाही होणार आणि इथून मोहर बी नाही, शक्य नाही होणार. ती स्पीड हो हो नाही होणार, कारण बैलच नंबर एक पळत होता.
इथून मागं बी नाही झालं.
त्याची एवढीच भीती होती बुवा, एक सुटीच्या नंतर शंभर एक फूट बैल जर बाहेर जर गेला तरच कोणी म्हणायचे की आम्ही गाडी मारू. पळून गाडी कोणी मारली नाही त्याची, खाली एकच गा- गाडी मारली आपण, पळून मारली त्याची कनाई आणि अं, मानक्यावर तेवढीच गाडी.
अं, म्हणजे आपण त्यांच्या लक्षाच्या विरोधात पण गाडी आणलेली आहे.
हो हो
मानक्या आणि कन्हैया ही जोडी खूप अं, चर्चेची नामांकित जोडी खूप.
हो हो टॉप टॉपची जोडी होती ती, भरपूर पळणारी होते वासर, छोटे छोटे होते पण लय गती त्यांना, भरपूर गती.
आज मोठ्या लक्षाला पराजित अपराजित करणं हे सोपं नव्हतं.
नाही
त्या नंदी एवढा वेग आज तुम्ही म्हणताय तसं झालाही नाही, होणे नाही.
नाही नाही होणार.
योग आला तर तुम्हाला अं, असंच अं, जसं मोठं लक्ष असंच अं, त्या योगाचा बैल कोणता कोणता अजून सांगता येईल?
हो.
कोणती जोडी जशी मोन्या बादल सांगितली, ही जोडी कुठली होती?
अं, मोन्याबद्दल आपला पखे पाटलाचा बादल होता पिसादेवीची, आणि मोन्या हा जांभळीचा आपले अजित मामू म्हणून यांचा मोन्या होता.
काय सांगता येईल त्या गाडीबद्दल? त्या गाडीची पण खूप चर्चा आहे.
ती गाडी आहे बघा, ती तर एकदम सगळ्या वासरामध्ये छोटी गाडी ती, पण अं, सगळ्याला वीस ते बावीस सत्तावीस अठ्ठावीस मिल्यानं काढणारी एकमेव जोडी तीच लगत.
खूपच अं, वेगवान वेगवान अशा गाड्या तुम्ही हाकलल्यात.
हो.
काय सांगता येईल आता त्या काळातल्या नंदीत, त्या काळातल्या नंदीत आता लखन आहे तुमच्यात, तुम्ही म्हणताय की स्वप्न पूर्ण केलंय, लखनचं काय सांगता येईल वैशिष्ट्य?
लखन हे बघा, लखन आता हे आपलं लखन हाकलण्याच्या बाबतीत आपण तीस वर्ष आता लखन हाकलू राहिलो. तर लखन हा एकदम शिस्तीचा बैल आहे, मोठा बैल आहे आणि गती बी भरपूर त्याला. अं, जसं सुट्टीपासून का नाही पळत होता तसंच लखन पण गती जागेपासून पळतो, समोर बी त्याच स्पीडनं पळतो बैल.
आज, भाऊ शिस्तीच्या बाबतीत म्हटले, असा एखादा बैल आलाय का तुमच्या या एवढ्या कारकिर्दीत की हा- या बैलासारखा येडा बैल नाही सांगता येणार, जो ज्याला खूप गती पण वेगवान आणि ज्या बैलावर अशी भीती वाटायसारखा असा?
नाही तसे असे म्हणजे आपण एक्स्ट्रा बैलच नाही हाकलले, असे भीती वाटणं वाटणारे बैल हाकलले नाही आपण, कोणतेच नाही हाकलले. आपले ब- जेवढे बी बैल हाकलले मी आजपर्यंत पूर्ण शिस्तीमधलेच बैल हाकलले आणि केवळ शिस्तीचे बैल हाकलले त्यामुळेच मी पंचवीस वर्ष या क्षेत्रामध्ये टिकून आहे, नाही तर आजपर्यंत तर आपण अं, काही झालं असतं आपलं.
क्षेत्रात टिकून आहे. आज एवढं नाव रूपाला आहे, सगळ्या गोष्टी आज या क्षेत्रात अं, अनुभव महत्वाचा आहे. आज नवीन पिढी बरीचशी आहे ती तुम काय काय तुमच्या अनुभवातून काय सांगता येईल?
हे बघा, नवीन पिढी तर याच्यात अं, कमावण्यासारखं भरपूर आहे, पण आता काही नवीन पिढीवाले काय करते बाबा, पैसा आला तुमच्यापाशी दहा हजार पाच हजार पन्नास हजार काय जे समजा पैसे आले, तुम्ही काय करता याचं जे आपल्याला जे प्रॉपर्टीमध्ये जे डेव्हलप करायचं ते नाही करताना काय करता, व्यसन करता. तर हे व्यसन कुठंतरी थांबायला पाहिजे आणि काय जे कमायचं हे करायचं आपल्या आपल्या जीवावर ते करायला पाहिजे माणसाने. काय होतं, वडिलाचं किंवा आपल्या आजीचं एक गुंठा दोन गुंठे एकूण हा शोक करणं योग्य नाही. तुम्ही आपल्या खुद स्वतःच्या याच्यावर कमाई पूर्ण करा. परत आपलं पूर्ण नवीन पिढीला माझं एकच बोलणं आहे, तुमचं शिक्षण पूर्ण करा. पहिलं शिक्षण पूर्ण करा, तब्येत बना आणि स्वतःच्या पायावर उभा राहा. त्याच्यानंतर तुमच्या मनानं जो हे शौक आहे हा करा.
आता कमवण्याच्या बाबतीत अं, विषयच निघलाय तर भाऊ, या क्षेत्राने काय दिलंय आपल्याला, काय कमवलंय आपण या क्षेत्रातून?
हे बघा, या क्षेत्रामध्ये मी तर प्रॉपर्टीच्या बाबतीत तर भरपूर कमीलेलं आहे, पण मी सगळ्यात मेन जे कमीलं हे माणसं कमीले आपल्याला. म्हणजे आजपर्यंत बी असं कुठं गालबोट नाही लागेल. एम पी पासून मुंबई पूर्ण पूर्ण जिथपर्यंत बैलगाडा क्षेत्र आहे तिथपर्यंत आपलं नाव भरपूर झालेलं आहे आणि आपण माणसं पूर्ण जोडेल याच्यामध्ये. आपण हे माणसं जे कमीले हे लाख मोलाची माणसं कमीलेले आपण. असं नाही का आपल्याला कोणी वाईट बोलणार नाही, काही नाही. सगळे आपण विरोधवाल्याला बी सारखे आहे आणि आपले जे मित्र मित्र पण आहेत त्यांना पण आपण सारखेच आहे. आणि राहिला जे कमाचं, तर आपण कमाई याच्या बाबतीत पाच सहा एकर जमीन कमीलेली मी. सगळं काय डेव्हलप. हा मुलगा आता डॉक्टर आहे आपला छोटा आणि एक मुलगा इंजिनिअरिंगला आहे.
हा,
म्हणजे सगळं काही डेव्हलप करून ठेवलेलं आहे आपण. आणि आज रोजी बी जवळपास मी चाळीस ते पंचेचाळीस लाखाचं सोनं केलेलं आहे. चार ते पाच एकर जमीन ह्या बैलगाडी क्षेत्रात हाकलून मी कमवलेली आहे. आता हे आपण जे बा इथं राहतो आपण, इथं सात गुंठे प्लॉट आहे माझा. परत पैठण रोडवर बी प्लॉटिंग करून ठेवलेले घेतलेले आपण. म्हणजे आज रोजी या क्षेत्रामध्ये आपण माझ्या या क्षेत्रामध्ये आपण भरपूर कमवलेलं आहे.
खूप दिलंय या क्षेत्रात.
आणि असं नाही काही काही लोकांना वाटतंय काय हे बैल हाकलते यांच्याकडे काय आहे, पण माझ्या मनानं माझ्याकडे जे आहे ते कोणाकडे नाही.
निर्व्यसनी राहून एवढं सगळं हेच साध्य झालंय.
निर्व्यसनी आपण आज आजपर्यंत बी निर्व्यसनीच आपण. आज बी काही असं विषय नाही, आपण शरीर अजून म्हणजे ते नाही केलेलं.
अनुभवाच्या बाबतीत जर सांगितलं, आज अं, खूपसे असे मैदान अं, तुम्ही हाकलले असतील, खूप सारे मैदान. आज मुंबईला किती वर्ष दिलाय?
मुंबईला मी जवळपास नऊ ते दहा वर्ष दिलेले आहे मुंबईला मी.
आज मुंबईचा असा कोणता आठवणीचा अड्डा तुमच्या सांगता येईल की जो आजपर्यंत कधी तुम्ही विसरू शकत नाही, असा कोणता अड्डा झाला होता?
मुंबईचा एकच मैदान का बुवा आपण जे फर्स्ट टाइम गेलो तोच अड्डा आपल्यासाठी म्हणजे आठवणीत राहील का आपण गेलो आणि तिथं आपली गाडी बी झाली, आपल्याला पैसे भेटले भरपूर तिथं. तर तो अड्डा म्हणजे आपल्या स्वप्न पूर्ण करणारा अड्डा असं समजा.
काय किती पैसे भेटले होते त्या टायमाला?
त्या टायमाला मला भेटले होते एकावन्न हजार रुपये बक्षीस भेटलं होतं आणि जाण्या येण्याकरता पंधरा हजार रुपये दिले त्यांनी. म्हणजे एक मैदानचे मला लगभग कमी झाली म्हणजे पासष्ट हजार रुपये. म्हणजे त्यावेळेस पासष्ट हजार म्हणजे आपल्या इकडं एक ते दीड एकर जमीन येत होती त्यावेळेस.
बघा मित्रांनो, आज पहिल्याच मैदानात एवढ्या लांबचा प्रवास गाठून जाणं, मनात भीती आणि नवीन सगळा सगळ्या गोष्टी नवीन होत्या त्या टायमाला.
हो.
काय अनुभव होता त्या टायमाला पहिल्यांदा गाडी आणण्याचा?
हे बघा, मुंबईला तर आता आपल्या इकडे बरेचसे ड्रायव्हर होते तिकडं, तर ते सांगायचे मुंबईला असं आहे तसं आहे, माणसं असे आहे तसे आहे.
आता ज्याची वागणूक चांगली त्याला पूर्ण माणसं चांगलेच राहणार, ज्याची वागणूक खराब त्याला माणूस खराब भेटणार.
हा. हो.
ते ज्याच्या ज्याच्या वागणुकीवर मेळ राहतो. मुंबईचे लोक एकदम नंबर एक चांगले आहे, काही विषय नाही. आपण दहा अकरा वर्ष घातले तिकडं, कोणाचा काही त्रास नाही झाला, आपल्याला नाही झाला, कारण आपण चांगले आहेत त्यामुळं.
हा.
आता तुम्ही जर वाईट जर राहता तर तुम्हाला त्रास कुठं पण होणार. तर माझं हे नवीन पिढीला एकच सांगणं आहे भाऊ, तुम्ही कोणाला त्रास देऊ नका, कोणी तुम्हाला त्रास देणार नाही.
आपल्या आपल्या नियतीनं व्यवस्थित चांगलं खेळा.
हो.
आज अ, नवीन जॉकी खूप आले आहेत. अ, तुमच्या पाठोपाठ बरेचसे आता चर्चेत नवीन जॉकी खूप अ, गाडी हाणायला सुरुवात आहे. काय तुमच्याकडून शिकवण दिली जाईल त्यांना?
शिक्षण हे काय हे बघा, शिक्षण नवीन पो मुलाला मी जे जसं सांगितलं, तुमचं शिक्षण आणि शरीर पहिलं कमाव, त्याच्यानंतर तुम्ही या क्षेत्रात उतरले तर तुम्हाला काय अडचण नाही.
हा.
परत तुम्हाला जी कमाई होणार आहे त्याच्यात काहीतरी डेव्हलप करा तुम्ही, आणि व्यसन काही करू नका.
व्यसनापासून लांब राहा.
व्यसनापासून लांब राहिले तर तुमचं शरीर चांगलं राहणार, तुमची तंदुरुस्ती चांगली राहणार, तुम्हाला जीवन बी समोर चांगलं जाणार. आता तुम्ही काय करता, पुड्या खाता. आता पुड्या खाणार आपण तर काही खायला नाही आजपर्यंत, पुडी ती कशी लागते ती आपल्याला माहित नाही.
हा, चव सुद्धा सांगता नाही येणार.
पण काय होतं आता याच्यात बरंचसं मी बघितलेलं आहे. आता काही काही छोटे छोटे मुलं आहे, सिगरेट पिते, पुड्या खाते, दारू पिते. तुम्ही हे व्यसन केल्यानंतर तुम्हाला गाडी हाकलल्याच्या वेळेस तुम्हाला दम लागणार,
त्रास होणार त्या गोष्टीचा.
तुम्हाला शंभर टक्के. आता कारण मी माझ्या अनुभव आहे, माझ्या संग भरपूर व्यसनवाले आहे, त्यांना दम लागतो, चालण्याच्या वेळेस घाम येतो सगळं.
हा.
आता माझं वर्ष पंचेचाळीस वय आहे माझं, अजून बी आपल्याला दम नाही लागत, काही नाही काही नाही, शरीर एकदम टणटणीत आहे.
हा. आज एवढा काळ दिलाय तुम्ही या क्षेत्राला, अं, काय बदल झालाय नेमकं भाऊ, काय सांगता येईल त्या काळात आणि या काळात बदल काय झालाय?
हे बघा, आता त्या काळामध्ये पैसा बी होता, आता बी पैसा भरपूर आहे, जे आहे ते सगळं काही तिथंच आहे. पण खाली आता हे खेळ कुठंतरी वेगळ्या वळणावर चालला, कारण की याच्यात कसं आहे, भरपूर नवीन लोक आलेले आहे आणि ते त्यांना कसं आहे, जास्त म्हणजे पैशाचा समजूतदारपण नाही, पैशाचं घमंड आहे बऱ्याचशा लोकांना.
हा. समजूतदारपणा नाही राहिला.
तर त्याच्यामुळं हा खेळ कुठंतरी माझ्या तर अनुभव आहे, हा खेळ बंद व्हायच्या मार्गावर चाललेला आहे.
<clears throat>
तर याच्यातून कुठंतरी कोणीतरी हे स्टॉप करायला पाहिजे,
हा, संयमाने खेळला पाहिजे.
संयमान खेळायला पाहिजे. याच्यात संयम म्हणजे असं विषय नाही राहिला, संयम लगेच तो इकडून एक बोलला की हा इकडून एक बोलतो, तसं हा वाद वाद निर्माण होतो.
वाद.
आणि याच्यात होतं काय, आता काही काही लोक म्हणते का याच्या याला बोलायला काय होतं, याच्याकडे काय बैल आहे. माझे तर आज रोज अशी ऐपत आहे का आपण एक कोटी रुपयाचा बैल बी घेऊ शकतो, आपलं स्वतः दमावर आपण घेऊ शकतो, एवढे आपण म्हणजे कमाई करून ठेवलेली.
हा.
पण लोकांना कसं वाटतं, हे बैल आणि ते यांना काय बोलायला काय लागत. पण हे कुठंतरी थांबायला पाहिजे का, एक म्हणजे विरोध नको कोणाला, तरच हा खेळ इथून मोहर बी चालणार, नाही तर हा ब- बैलगाडा क्षेत्र कुठं कुठं याला स्टॉप होणार.
हा. नाही गोष्ट.
आजपर्यंत भाऊ बरीचशी बैल तुम्ही हाणलीत, यात पंचवीस वर्ष काल म्हणल्यावर छोटा काल नाही. खरोखर अं, कोणती जोडी अशी ठरली आहे तुमची आवडती जोडी की या जोडीनं खरोखर डोळ्याचं पारणं फेडलं आणि ही जोडी अशी जोडी पुन्हा नाही होऊ शकत? लक्ष एक नंदी खूप पळतो पण ती जोडीचा जो मेळ आहे तो मेळ नाही होऊ शकत.
हो, नाही ते जोडीचं जर बोललो तर मग मोन्या बादलच्या वर कोणती जोडी नाही.
काय वैशिष्ट्य होतं त्या जोडी?
वैशिष्ट्य हे बघा, वासरात मी त्यावेळेस बैल हाकलीत होतो. बैल आता काही काही बैलाला अकरा येतोवर, साडे अकरा येतोवर, बारा येतोवर छकडी बांध लागत होती. या बैलाला साडेआठ येतोवर छकडी बांध लागत होती. एकदम छोटे छोटे बच्चे, पण कसे ते जर रस्त्यातून जर गेले तर पंचवीस मिल्याच्या मोहरच गाळा राहत होता त्यांचा. आणि आपण खरोखर आपल्या अंतकरणातून जर चांगले जर आणले तर बत्तीस तेहतीस पस्तीस मिलाचा गॅप त्यांच्यावर देत होतो. तर त्यावेळेस म्हणजे मला विदर्भात बी अं, पाचच्या नंतर तिकीट भेटत होतं त्या जोडीला. एकमेव जोडी ती का तिला एंट्री करायला साडेपाचच्या नंतर पाचच्या नंतर एंट्री देत होते. तशी एंट्री बैल हाकलून देत नव्हते.
हा काल कधीचा होता?
हा तरी बी बब्याच्या पहिल्याच गाडी हाकलीत होत मी. अं, काल समजा आठ नऊ नाही ज्या याच्यानंतर असं तो
अकराचा दहा अकराचा टाइम असेल.
हा दहा अकराच्या आसपास.
हा बब्या हा नामांकित बैल सलग अं, सातारा भागात उतरला बैल हा.
हो
पश्चिम महाराष्ट्रात उतरला आणि सलग चौदा मैदानात अं, त्यांनी एक नंबर केला होता. तो बैल पण तुम्ही घडवलेला होता.
हो.
त्या बैलावर पण बरीचशी नंबर केली. त्या बैलाबद्दल काय सांगता येईल?
तो बैल बी एकदम शिस्तीचा बैल आणि जशी जागेवर गती होती. आज चौदा मैदान करणं म्हणजे एक नंबर करणं म्हणजे एवढं सोपं नाही.
एक नंबर करणं म्हणजे सोपी गोष्ट नाही.
तर बैलामध्ये दम होता आणि तो नंदी आज बी त्याला जर नरम रस्ता, आता हे बघा त्याचं वजन जास्त झालं, वय झालं, नाही तर त्या बैलामध्ये दम आहे का नंबर तो स्वतःच्या जीवावर एकट्याच्या जीवावर करू शकतो.
हा, तळाचा बादशाह म्हणल्या जातं.
तळाचा बादशाह शेवटपर्यंत पळणारा बी बादशाह तो आणि बादशाह होता आणि बादशाह राहिला तो. आणि इथून मावर बी समजा त्याचं वय झालं त्यामुळं पण त्याचं नावच बादशाहमध्ये राहणार.
आज लखन पण आहे मित्रांनो. लखनचं पण अं, भाऊच म्हटले की खरा नावारूपाला आज काय दिलंय लखननं?
हे बघा, लखांनी जेवढी परिस्थिती दिली आपल्याला, परिस्थिती दिली त्याच्या पै आपल्या म- भरपूर लक्ष्मी बी दिली आणि आपल्याला, तर त्या बैलाचं आपण ऋण आपण मरोपर्यंत नाही विसरणार.
हा,
जसे त्याचे नाही विसरणार, कन्हायचे नाही विसरणार, बबेचे बी नाही विसरणार आपण, या मोन्या बादलचे सुद्धा त्यांचे सुद्धा आपण उपकार कधीच म्हणजे असे कधीच विसरणार नाही आपण. त्यांचे आपल्यावर म्हणजे देवरूपी त्यांचे लय उपकार आहे आपल्यावर.
आज अं, बैलाची जशी देवरूपी तुम्हाला साथ मिळाली, असं एखादा व्यक्ती ठरलाय का की या व्यक्तीची खरोखर मला या बैलगाडी क्षेत्रात साथ मिळाली आणि मी कुठंतरी अं, जसं तुम्ही नाव सांगितलं सुरुवातीला ते अं, मुंबईला घेऊन गेले तुम्हाला, तसे साथ मिळाली का कोणाची?
नाही, तशी साथ हे बघा काय, तशी साथ आपल्याला भरपूर लोकांनी दिलेली आहे. असं नाही बैलवाल्यानेच नाही, पूर्ण लोकांना आपल्याला सपोर्ट केलेला आहे आणि आजपर्यंत बी आपल्याला सपोर्ट भरपूर आहे. खाली ते शिवाजी भाऊ आपले जोडीदार आहे, त्यांचे उपकार बी आपण कधी कधी विसरणार नाही, कारण की त्या माणसामुळे आज रोजी आपण इथपर्यंत आहे.
मग अ, जर नवीन नवीन एवढ्या लांब लांब गाड्या हाकायला जायच्या, सगळ्या गोष्टी व्हायच्या, परिवाराची फॅमिलीची कशी प्रतिक्रिया होती?
फॅमिलीचे काय प्रतिक्रिया नव्हती, कारण की त्यावेळेस परिस्थिती एकदम बिकट होती.
नाही, पण एवढ्या लांब आपला माणूस घर घरापासून लांब जातो, भीती नाही वाटायची का?
या भीती तर वाटते ना, पण अं, जिथं रिस्क आहे तिथंच अं, पैसा आहे ना.
हो, ही गोष्ट तर खरी आहे.
मग जाणं तर आहेच ना. आपण जर म्हणलो नाही ना आपण घरात बसून कमाई करू, अं, ते रिस्क घेतल्याशिवाय पैसा येणार नाही ना आपल्याला.
नाही, साथ कशी होती घरच्यांची?
साथ आपल्याला घरचे जे साथ आजपर्यंत बी कायमस्वरूपी साथ आहे.
कायम.
आपल्या आई वडिलाची बी होती, आज बी आपल्या बायकोची सुद्धा साथ आहे, मुलाची साथ आहे, भावाची आहे, आमच्या वहिनीची साथ आहे, पूर्ण आमचे जे समजा फॅमिली, पूर्ण फॅमिली साथ आहे आपल्याला.
परिवाराची पूर्ण साथ.
म्हणजे आजपर्यंत आपल्याला तकलीफ काहीच नाही, परिवारापासून तकलीफ नाही आपल्याला, गाववाल्यापासून नाही आपल्या, म्हणजे तकलीफ कोणाच पासून नाही मला आजपर्यंत.
बघा मित्रांनो, आज एवढा काळ आणि एवढ्या काळात टिकून राहणं अ, ही सोपी गोष्ट नाही. आणि एक काळ बघितला, अ, कन्हैयापासून मोठ्या लक्ष्यापासून आज अ, लखनपर्यंत, आज एवढ्या काळात खूप बैल घडवली, खूप अ, <clears throat> अ, बैल घडवून नाव नाव केलं आणि नाव जसं बैलांचं केलं तसं स्वतःचं पण केलं आणि टिकवलं. हे टिकवणं एवढं सोपं नव्हतं. आज बऱ्याच दिवसापासून माझी इच्छा होती, अ, किशोर भाऊ कायम आमच्या सोबत असतात, पण हा योग येत नव्हता. हा योग आज योगा योगायोग हा योग घडून आला आणि त्यांनी आपल्याला खरोखरच विचारायसारखं खूप काही आहे आणि शिकण्यासारखं त्यांच्याकडून खूप काही आहे. पण व्हिडिओ लांबत नाही आणि त्यांनी आपल्याला वेळ दिला. या वेळ दिल्याबद्दल त्यांचा खरोखरच खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.